पहिला चेंडू आपण पाहतो, ऑफसाईडला चेंडू होता, कटवलाय. स्वीपर झोनमध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. पहिला चेंडू सोमेश्वर आपण पाहतो. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सांगू इच्छितो, जे आपण उत्कृष्ट गोलंदाज क्षेत्ररक्षक मालिकेवीर आपण काढले गेले 2 मालिकावीर आहेत सर्व आपण पाहतोय. सुपर 6 या सामन्यापरत जे पॉईंट्स होते तो परत आपण पाहतो 4 सामन्यांचे गुण घेतलेले आहेत. यानंतर सेमीफायनल फायनल हे कोणत्या प्रकारचे गुण त्यामध्ये मोजले जात नाही आहेत, हे आपण पहिल्यापासून डिक्लेअर केलं होतं. त्यामुळे आज जे पारितोषिक दिले जातील त्यामध्ये सर्व त्या ठिकाणी आपण पाहतो तथ्य असतील. या ठिकाणी पाहतो चांगलं क्षेत्ररक्षण प्रशांत ज्याने आपण पाहतोय आज जरी संघ या ठिकाणी गेलतो तो एक चेंडू 7 धावांची गरज असताना त्या प्रशांतने तिथं षटकार ठोकलाय आणि तोच प्रशांत आपण पाहतो मैदानावरती आहे. 2 षटकांचा सामना, 12 चेंडू विदाऊट पॉवर प्ले संघ आपण पाहतो या ठिकाणी हे मॅच आपण पाहिली गेली. पहिले 2 चेंडू आणि 2 सिंगल आपण या ठिकाणी पाहतोय. तिसरा चेंडू आपण पाहतोय, समोर डिलिव्हरी पाहिली, खालवर टप्प्याचा चेंडू राहिला गेला. डॉट चेंडू आपण पाहतोय. महेश प्रत्येक सामन्यामध्ये थोडासा महागडा सापडला. आता फायनलची मॅच आहे, पहिले 3 चेंडू तर सुरक्षित टाकलेत. इथे पाहतोय मधोमध सापडला गेला, फुल लेंथचा चेंडू होता, पॅडवरती आदळला. सोमेश्वर मस्त आहे, बॅक टू पवेलियन. पहिला झटका दिला गेला आहे तो अष्टविनायक बेकरी संघाला. Thank you DJ Tandel. 4 चेंडू आणि या 4 चेंडूमध्ये 2 धावा 1 विकेट पाहिलं गेलं. म्हणजे फायनलच्या मॅचमध्ये पण ही 5वी मॅच आपण पाहतोय या संघ खेळत असताना यांनी या तिथपर्यंत.
इथे पाहतो आपण चांगला षटकार आपण पाहिलं गेला. पराग ज्यांनी पहिल्या सामन्यापासून या मैदानावरती हाहाकार माजवला होता तो परागने लगावला. पण वाटलं होतं महेशचं षटक हे सुरक्षित चाललंय, पण इथे परागच्या बॅटमधून आला षटकार. धावसंख्या स्कोर कार्ड 8 या आकड्यावरती. 5 चेंडूचा खेळ, एक षटकार, काय पाहिजे फक्त. आपण पाहतो BEKARE संघाला परागची बॅट. हाच तो पराग आहे, रात्री 1:15 विंचू चावला होता. या परागला रात्री 1:15 विंचू चावला होता. 2:45 वाजेपर्यंत तो हॉस्पिटलला होता. त्यानंतर पुन्हा एकदा सज्ज झाला मैदानावरती आणि हा मॅच या ठिकाणी खेळतोय. आणि बघा ना, खेळताना आलाय मैदानात तो विंचू, बोलतात ना विंचू मला चावला ग, आणि षटकार ठोकला. त्यानंतर सिंगल आली. षटक क्रमांक पहिले या ठिकाणी समाप्त झालंय. 9 धावा धावफलकावरती. कल्पेश कडक कडक. दादा संदीप नावाची ॲलर्जी आहे karjat तालुक्याला. ओके, जाऊया मैदानावरती. ओपन करा आवाज. कल्पेश पराग स्ट्राईकला, गोलंदाजी मार्कवरती कल्पेश कडक. इथे उर्फी चेंडू आहे, बराच काल चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक पोहोचणार का चेंडू परत? नाही पोहोचू शकले. तर दरम्यान पाहतो दुसरी धाव. आज रात्रीचा विचार केला ना आपण, आत्तापर्यंत कल्पेशने जेही गोलंदाजी केली ना ती आपण पाहतोय कोल्हारेगाव विरुद्ध दिशेने केली त्यांनी. आणि आत्ता पाहतो कोल्हारे एंडकडून तो गोलंदाजी मार्क करतो, म्हणजे स्टँड बदलला. आत्तापर्यंत पाहिलं गेलं त्यांनी जेव्हाही चांगली गोलंदाजी केली तर आपण जो जरूर जरूर आयोजक सज्ज आहेत त्या गोष्टीसाठी. 2 धावा आपण पाहतो या ठिकाणी. इथे सुरेख चेंडू, गॅपमध्ये चेंडू ढकलला, चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषा पार. परागच्या बॅटमधून चेंडू आपण निघतोय, जाऊन पोहोचलाय 4 धावेसाठी चौकार.
नाही आहेत. तो कल्पेश पाहतो पहिल्या 2 चेंडूवरती 6 धावा खर्च करतो. धावसंख्या स्कोर कार्ड 15 या आकड्यावरती. पुढचा चेंडू असेल इथे शॉर्ट पिच चेंडू आणि शॉर्ट पिच चेंडूचा आपण पाहतोय समाचार घेण्यात येतोय. चेंडू गेला सीमारेषा पार, परतच्या बॅटमधून आलाय हा बेहतरीन षटकार. तर पूर्ण रात्रमध्ये जेवढ्या धावा खर्च केल्या नाहीयेत तो कल्पेश या मैदानावरती 4 चेंडूमध्ये 18 धावा खर्च करतोय. धावसंख्या 27 या आकड्यावरती. तात्या इंचू डसला हर्षल. आता मॅचच्या दिवशी आपल्याला पण रात्री फिरायला लागेल. ते शोधतोय, तोच गाणं शोधतोय आम्ही. 4 चेंडू झाले, 5वा चेंडू आपण या ठिकाणी पाहतोय. इथे चांगला चेंडू आपण या ठिकाणी पाहतोय. एक धाव या ठिकाणी पाहिली जाते, दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न आणि इथे फलंदाज धावबाद पराग. अफलातून इनिंग साकारली. त्या विंचूमध्ये लय होती पॉवर. इथे त्रिफलाची झाला. अंकुश मैदानावरती गेला शेवटच्या चेंडूवरती त्रिफलाची झाला. धावसंख्या स्कोर कार्ड 28, 12 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे विजयासाठी. सर भरत मेहरा 11 माहुलगाव संघ या 29 धावा पटकावणार का, ज्यावरती आपण पाहतो खऱ्या अर्थाने आणि खुश झालेत मिजान नजे, ते या ठिकाणी उपस्थित झाले, बॉम्बेवरून पोहोचले. चला 12 चेंडू 29 धावांची गरज. मॅचमध्ये ट्विस्ट पराग कराले. काय बॅटिंग होती मित्रांनो, 7 बॉल 3 षटकार 1 चौकार.
तीन षटकार ना, दोन तीन षटकार मारले ना.
अफलातून अफलातून कामगिरी त्याची. चला जाऊया आपण बॅट्समन आपण पाहतोय चेंडू द्यायचे मैदानामध्ये. चॉईसला आपण पाहतो या ठिकाणी समोर बॉल द्यायचे. 29 धावांचं लक्ष आहे. स्वर्गीय आर्य स्मृती चषक 2025 मनापासून बघा पहाट झाली, सकाळ झाली आणि इटली अण्णा या ठिकाणी आलेले आहेत. बघा नाश्ता जर कुणाला करायचा असेल, बेहतरीन इडली आहे ताजी आपण पाहतो, इडली पाहू शकता. इटला इटला इकडे ये.
चला मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. अफलातून सामना. परागने जी फटकेबाजी केले तो गोलंदाजी मार्क होती उमेश. पाहूया कशा प्रकारे कामगिरी करणार. 12 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे.
येऊ दे, घ्या रे जरा.
12 चेंडू 29 धावांची गरज. चला उमेशचा पहिला चेंडू, सुरेख चेंडू ब्लॉकवर टाकलेला चेंडू आपण पाहतोय. पहिला चेंडू सिंगल या ठिकाणी पाहतोय. अफलातून कामगिरी या ठिकाणी. 11 चेंडू आणि आता 28 धावांची गरज आहे.
हो बराडे इडले का?
11 चेंडू आणि 28 धावांची गरज.
हे काय असं
इथे चांगला चेंडू, क्लब सापडला गेला, ब्लॉकल टाकलेला लगातार दुसरा चेंडू. इथे फलंदाज बाद, झटका क्रमांक पहिला या ठिकाणी दिला गेला आहे सर भरत पेरा 11 माहुलगाव संघाला. आपण पाहतोय कल्पेशने 19 धावा खर्च केल्या होत्या. इथे आपण पाहतो पहिल्या दोन चेंडूवरती सिंगल, एक विकेट आपण पाहिले. अफलातून गोलंदाजी उमेश चांगली कामगिरी करत असताना
किती आम्ही आणणार टाकरे बाबा.
कडक आहे त्या ठिकाणी आपण पाहतो स्ट्राईकला कल्पेश.
चेंबी बोलतो याने आम्हाला कुठे
तिसरा चेंडू असेल उमेशचा, समोर असेल कल्पेश. अफलातून गोलंदाजी करतो उमेश. लगातार दुसरा चेंडू ब्रह्मास्त्र बॉल पाहिला गेला, ब्लॉक हॉलला टाकला होता. इथे तिसरा चेंडू त्याच पद्धतीने आपण पाहतो ब्लॉक हॉल टाकत असताना सिंगल आले. 9 चेंडू आणि आता विजयासाठी 27 धावांची गरज आहे. 9 चेंडू 27 धावा.
3 चेंडू आपण पाहतोय, 3 चेंडू 2 धावा खर्च केल्यात.
गाडीवर धावत धावत जाईल.
इथे कल्पेश, इथे आपण पाहतो मंगेश वैती याच्या बॅटमधून चेंडू निघाला, जाऊन पोहोचला सीमारेषे पलीकडे. गरज होती कमबॅक करण्याची, तो कमबॅक करत असताना षटकार या ठिकाणी आला. धावसंख्या स्कोर कार्ड 4 चेंडू आणि 8 या आकड्यावरती. Thank you master. 8 धावा आपण पाहतो, 21 धावांची अजूनही गरज आहे. 8 चेंडू आणि 21 धावा. इथं पुन्हा एकदा चांगला फटका, वाईडिश लॉंग ऑन काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषे पलीकडे, षटकार या ठिकाणी आलाय.
यांनी या स्पर्धेमध्ये फलंदाजीमध्ये पण वर्चस्व गाजवलं. इथे गोलंदाजी कशा प्रकारे करणार? 6 चेंडू 11 धावा. पहिल्या इनिंगला बॅटिंग केले 26 धावा, 6 चेंडू 3 षटकार 1 चौकार. इथे गोलंदाजी कशी असेल? समोर एक कडक कल्पेश पराग असेल. 6 चेंडू 11 धावांची गरज. इथे ओरपे चेंडू आहे, 20 मध्ये चेंडू आपण पाहतो. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पोहोचलाय जरूर. एकच धाव या ठिकाणी घेतली जाईल. येणारे 5 चेंडू आणि 10 धावांची गरज. 1-2 डॉट चेंडू खऱ्या अर्थाने पाहतो कमबॅक करून दिला अष्टविनायक बेकरी संघाला. एखादा मोठा फटका आला तर बॅकफुटवरती ढकलेल माहुलगाव अष्टविनायक बेकरी संघाला. इथे 2 डॉट चेंडूची खूप महत्वाची गरज असेल. परागने करामत केले या मैदानावरती, परागने ती कामगिरी या अगोदर केले. आज पुन्हा एकदा या मॅचमध्ये ज्यांनी कालचा रात्र गाजवली होती, 2 दिवस या मैदानावरती त्यांनी गाजवलं, तो पराग पुन्हा एकदा सिद्ध होणार का? 5 चेंडू इथे थोडा समोर दिला, आला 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 आला, चेंडू पाठवला आणि 7 धावेसाठी षटकार आला. 4 धावांची गरज, 4 चेंडू आणि 4 धावांची गरज. मॅच मध्ये ट्विस्ट, एखादा चांगला चेंडू, गोल्डन चेंडू फेकावा लागेल परागला. इथे रिव्हर्स अटेन, दूध आणि तलवार, चेंडूवरती वार, चेंडू फेकला सीमारेखा पार. फायनल मध्ये विजय.
जेडी सर या, आपण चौघांनी यांना सर्वांना सन्मान करा ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला. जे सर तुम्ही इथं वरती राहा, एका एकाने लगेच जायचं, या वरती या, तुम्ही चौघे उभे राहा पटापट, प्लीज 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 उभे राहा. जेडी सर, संदेश सर चल ना please please. JD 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 please JD, बाकीच्या नंतर जेडी, आपल्याला वेळ नाही जेडी. चला सर्व जे कमिटी मेंबर आहेत त्यांच्या सर्वांचा आपण मनापासून संदेश हजारे, संदेश जोशी, अनिल गायकवाड आणि जेडी, जेडी कधीतरी यार प्लीज या. राहुल दादा या वरती, अजय दादा या, अजय दादा या, या ईशू दादा वरती थांबा तुम्ही, पांडू दादा तुम्ही वरती थांबा. एक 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 येईल, प्रत्येकाचं स्वागत घ्यायचं आहे. तर आता एक एक ट्रॉफी देत जा, एकाकडे चला लगेच. मयूर या, मयूर सर्वांचा एका एकाचं या. हॅलो, जरूर जरूर जरूर. चल दिव्यांश, चल दिव्यांश, चल हे घे दिव्यांश, चला दिव्यांश चल, चला निखिल, चला निखिल, चला निखिल, अमित प्लीज, अमित वेळ नाही आपल्याकडे, या या अमित चला.
हॅलो प्रमोद चला, प्रमोद चला, चला रुपेश दादा चला, रुपेश दादा, रुपेश दादा चला, हा चला रुपेश दादा चला, ओके. कल्पेश दादा चला, कल्पेश दादा चला, रुपेश, कल्पेश चला, कल्पेश प्लीज चला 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 चला. जी मेहनत घेतली दादा तुमचं स्वागत झालं पाहिजे. चला चला प्रदीप दादा या, या आनंद दादा चला, ए सर्वांनी चला प्लीज प्लीज प्लीज. वैभव या, वैभव चला चला चला. नितेश तरे, नितेश तरे, नितेश तरे, नितेश तरे चला चला लगेच. ए नितेश तरेला घ्या, दिवेश, नितेश तरे चला. माझ्याकडे वेळ नाही दादा तेवढा, लगेच निघायचं मला. चला तर जरूर आपण पाहतो या ठिकाणी पाहतो नितेशजी तरे चला चला. अजून बघा चुकून कोण राहिला सर आकाश आणि आकाश सर यांचंही आपण भव्य सन्मान या सर्वांना. प्लीज प्लीज आकाश चला, आकाश तुमचं पण, आकाश तुम्ही वरती पण उभे राहत नाही, आकाश सरांचा पण घ्या. चला वैभव सोनावणे चला, वैभव चला, आकाश वैभव या, वैभव या. आकाश यांचा भव्य स्वागत या ठिकाणी होतोय. चला वैभव यांचंही वैभव भव्य स्वागत या ठिकाणी पाहतोय. चला तर अंपर झाले, सर्व झाले. चला धन्यवाद. चला बक्षीस सोमनाथ बुंडेरे या, सोमनाथ बुंडेरे या, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं. सोमनाथ बुंडेरे कोण आहेत? साहिल चला, साहिल जे जे या ठिकाणी आहेत चला चला. मयुरेश या, मयुरेश या, मयुरेश या. धन्यवाद झाले. हा मयुरेशला शो मॅचची ट्रॉफी आपण या ठिकाणी देणार आहोत. इथे उभ्या आहेत तर शो मॅचची ट्रॉफी आपण या ठिकाणी देणार आहोत प्रथमतः.
इम्रान भाई, इम्रान भाई, तर इम्रान भाई या शो मॅचची ट्रॉफी आपण पाहतो या ठिकाणी देण्यात येते. इम्रान भाई याचं स्वागत. कल्पेश आणि मंगेश, मंगेश वैती आणि कल्पेश या आपल्या एक एक मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी राहिलेली आहे. कलेश अ कडक कुठे पोहोचला? बालकृष्ण हजारे या इकडे आपल्या दिलीपजी मिनमिनी या. चला मॅन ऑफ the मॅचच्या दोन ट्रॉफी आपण पाहतोय. कल्पेश, तर इथे हा आहे मंगेश आहे. तर जरूर आपण पाहतोय मंगेश वैती सर या. हा चल दोघे या.